नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई छान देवासमोर नैवेद्य दाखवतायत, हात जोडतायत आणि देवाला प्रार्थना करतायत की ऑर्डर यशस्वीपणे पूर्ण होऊ दे त्याच्यासाठी. आणि इकडे समीर आता ऑर्डर घेऊन चाललाय, तर सीमा परत येताना दिसतीये. समीर विचारतोय, काय गं तू आत्ता इथे कशी? तर सीमा म्हणते, पाय दुखतोय म्हणून आले होते घरी. समीर विचारतो, गाडी कुठे आहे तुझी? तर सीमा म्हणते, तुला माहिती आहे ना माझी गाडी गॅरेजमध्ये आहे ते. तर समीर हां असं म्हणतो, सॉरी असं म्हणतो बरं का. आणि मग त्याच्यानंतर ए सीमा हे बघ काय असं म्हणून तो दाखवतो कौतुकाने आणि म्हणतो, आपल्या बोरतळ केटरिंग कंपनीची पहिली ऑर्डर घेऊन चालले मी. तर सीमा म्हणते, अरे वा, ए बघ मला सांग तुझ्याकडे लाल कलरचा शर्ट आहे का असं विचारते बरं का सीमा. तर समीर म्हणतो एकदम की नाही हा चांगला आहे की असं म्हणून. तर सीमा हसत म्हणते, अरे हा पांढऱ्या कलरचा शर्ट आहे, लाल कलरचा शर्ट घालशील ना तर तू परफेक्ट हमाल दिसशील बघ, हमाल शोभला असतास बघ असं म्हणून त्याची खिल्ली उडवते. आणि तू हमालीची कामं का करतोयस असं विचारते ती त्याला. तर समीर म्हणतो, तरीच नाही काय आहे, पहिली ऑर्डर घेऊन जाताना तुझ्याकडून एवढंच एनर्जी मी ऐकू शकतो, दुसरं काय. तर समीरला सीमा म्हणते, आपल्या नवऱ्याला ही अशी कामं करताना बघणं कुठल्या नवऱ्याला आवडेल रे. तर समीर म्हणतो, कुठल्याही बायकोला आपला नवरा जर बिझनेस नवीन काम करत असेल, बिझनेस करत असेल, तर त्याच्या आयुष्यामध्ये ती पहिली डिलिव्हरी घेऊन जात असेल ना तर तो आनंदच होईल असं समीर सांगतो. पण हरकत नाही, काय आहे सीमा तुझ्याकडूनही अपेक्षा करणं मुळातच चुकीचं आहे असं तो स्वतःच म्हणतो बरं का इकडे. आणि म्हणतो, काय आहे तुला जर का लाज वाटत असेल ना ही मी अशी असली कामं करतोय वगैरे, तर डोंट वरी, मला याच्यात काही चुकीचं वाटत नाही आहे, मी जे काही करतोय त्यात मला प्रॉब्लेम नाही आहे. तर सीमा म्हणते, अरे तोच तर प्रॉब्लेम नाही ना की तुला या कामामध्ये काहीच प्रॉब्लेम वाटत नाही आहे. तो तुम्ही कंपनी काढलीत, काम सुरू झालं तुमचं, तू त्या कंपनीचा शेफ आहेस, अरे शेफचा काय रुबाब असतो हे माहिती आहे का रे तुला, आणि तू काय कामं करतोयस ही असली हमालीची असं विचारते सीमा. आणि मग त्याच्यानंतर समीर बघा कसं हसून उत्तर देतो तिला, म्हणतो काय आहे सीमा, हे बघ ही जी काही मोठी माणसं झाली आहेत ना जगात, त्यांचे इंटरव्ह्यूज घेतले जातात, तर त्यापैकी कित्येक लोकांनी ना अशीच हमालीपासूनच सुरुवात केलेली आहे असं समीर सांगतो. आणि म्हणतो, पण आज त्यांची पोझिशन बघ किती वरची आहे, आज जगातली मोठी माणसे चॅनल्स त्याचे इंटरव्ह्यू घेण्यासाठी त्यांच्या पाठीपुढे फिरतायत. तर सीमा लगेच म्हणते, अरे वा चांगलं आहे की मग, तुमचे इंटरव्ह्यू घ्यायला कोण येणार आहे, लोकल चॅनलची माणसं <laughs> ती सुद्धा येणार नाही आहेत असं सीमा म्हणते समीरला. समीर म्हणतो तिला, ठीक आहे गं चालायचंच असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर समीर पुढे म्हणतो की हे बघ लक्षात ठेव, याच बोरथळ केटरिंग कंपनीचे एक दिवस 50-60 डिलिव्हरी बॉईज असतील आणि 24/7 डिलिव्हरी चालू असेल असं म्हणून समीर सांगतो. तर लगेच सीमा म्हणते, कळेलच, तूही इथेच आहेस आणि मी सुद्धा इथेच आहे असं सांगते. तर समीर म्हणतो, तू इथेच आहेस पण मला पुढे जायचं आहे असं म्हणून तो सांगतो. आणि मग सीमा आ करते, तर समीर सांगतो डिलिव्हरी करायला जायचं आहे. आणि काय गं सीमा ऑल the best म्हणाली असतीस ना तर आनंद वाटला असता असं म्हणतो. तर सीमा म्हणते, का अरे आईंचा आशीर्वाद आहे की तुझ्या पाठीशी असं म्हणून म्हणते, आता त्यांच्या आशीर्वादापुढे माझा ऑल the बेस्टची काय किंमत आहे असं म्हणून समीरला सीमा म्हणते. आणि तर समीर म्हणतो प्रत्येक गोष्टीची किंमत पाहायची नसते ग सीमा, काही गोष्टींना या बेश किमती असतात असं म्हणून तो टोमणा मारतो लगेच समीर. तर सीमा कशी बघते बघा त्याच्याकडे. आणि सीमाला पुढे काही न बोलता समीरना आपल्या वाटेला निघून जातो ऑर्डर द्यायला. प्रेक्षकांनो बघा पुढे कसं घडतंय ते. समीर ज्या रिक्षात बसला असतो तो रिक्षातनं जातोय आणि त्याला ना हळूच तिथे पेंग आले असं दाखवलंय. आई शपथ मी पण घाबरले होते 2 मिनिटासाठी, कारण पुढे बघा, कारण रिक्षा ना त्या खड्ड्यात पडते आणि त्याच्यामुळे डबे सगळे सांडतात आणि समीर त्याच्याकडे नुसता बघत राहतोय असं दाखवलंय. त्यामुळे घाबरून मी सुद्धा उठले होते. जसं आई इथे टेबलावर झोपलेल्या असतात त्या घाबरून दचकून उठतात, कारण त्यांना हे पडलेलं स्वप्न असतं. हे असं कसं स्वप्न पडलं मला हां, असं त्या एकदम घाबरून मनातल्या मनात म्हणतात. आणि देवा हा कसला संकेत आहे दिलायस रे तू मला, हे बघ देवा असं असं काही घडलं नसेल ना असं त्या विचार करतायत. तिकडे हात जोडतात देवासमोर, म्हणतात आयुष्यात पहिल्यांदा यांच्या विरोधात जाऊन मी काहीतरी करते रे देवा, प्लीज म्हणजे मला यश मिळू दे रे असं प्रार्थना करतायत. सगळं ठीक असू देत अशी प्रार्थना करतायत त्या. मला यांचा विश्वास नाही मोडायचा असं म्हणून परत देवाला प्रार्थना करतात. आपल्या चेहऱ्यावरचा घाम वगैरे पुसतात. अजून समीर कसा आला नाही असा विचार करतात. त्या डोक्याला हात लावून बसल्यात, काळजी वाटते त्यांना. बघूया काय घडणार आहे पुढे ते. आणि आता प्रेक्षकांनो त्या उठून जात असतात, तेवढ्यात समीर येतो आणि मग त्या विचारतात समीर समीर काय झालं, सगळं ठीक आहे ना असं म्हणून त्या घाबरून विचारतात. समीर पण आधी बघा कसा फिरकी घेतोय, समीर काहीच बोलत नाही. आई परत त्याला विचारतात समीर मी काय विचारते तुला, सगळं ठीक आहे ना? मग समीर पण म्हणतो आई ठीक नाही. मग आई विचारतात म्हणजे काय झालं असं म्हणून आई एकदम घाबरून बघतात. तर समीर म्हणतो आई ठीक नाही, सगळं फॅन्टॅस्टिक झालेलं आहे असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो अगं तिथे बोट म्हणजे लोकांना असं बोटं चाटत होते आणि किती अनोळखी लोकांनी सुद्धा मला येऊन येऊन विचारलं केटरिंग कुणाचं आहे म्हणून. तर आई एकदम असं की देवा माझं ऐकलंच रे माझं म्हणून. तर समीर म्हणतो आणि एवढंच नाही, कर्णिक साहेब एकदम खुश झालेले आहेत. आणि समीर आपल्या खिशातलं ना एक पाकिट काढतो, लिफाफा काढतो आणि मग म्हणतो आणि आई हे बघ, बोरथळ केटरिंग कंपनीची ही आपली पहिली कमाई असं म्हणून आईच्या हातामध्ये ती कमाई ठेवतो. आई पण कौतुकाने ती कमाई घेतात बरं का प्रेक्षकांनो. चला पहिली ऑर्डर तरी निर्विघ्नपणे पार पडलेली आहे, काही अडचण आलेली नाही. सीमाने अडचण आणण्याचा प्रयत्न केला होता पण तो तिथल्या तिथे ती स्वतःच्याच त्या खड्ड्यात पडलेली आहे. आई म्हणतात देवाचा आशीर्वाद घेऊया, ही पहिली कमाई आहे ना आपली, आपण देवासमोर ठेवूया असं म्हणतात त्या. आणि मग समीर पण त्याला मान्य होतो. आणि आता प्रेक्षकांनो आईंच्या चेहऱ्यावर आशा एक वेगळीच दिसते, जिवंत झालेली आहे. बघूया पुढे ऑर्डर्स कशा मिळतात आणि काय काय होतंय ते. तर इकडे दुर्गादेवी विचारतायत सो बच्चा मकरंदला विचारतायत कसं चाललंय, मग जमतंय ना काम असं विचारतायत. तर मकरंद हसत येस मॅम असं म्हणतो. आणि मग दुर्गादेवी विचारतात घरची सगळी मंडळी कशी आहेत म्हणून. तर मकरंद म्हणतो ठीक आहे, आई तुझी कशी आहे असं विचारतात दुर्गादेवी लगेच. तर मकरंद म्हणतो आई पण ठीक आहे असं म्हणून. आणि मग दुर्गादेवी म्हणतात अच्छा काय करते सध्या ते असं विचारतात. तर मकरंद बघा प्रेक्षकांनो ती काय करणार म्हणजे घरातली कामं, स्वयंपाक आणि that's it एवढंच.
तर दुर्गादेवी म्हणतात बस एवढंच करते ती असं म्हणून विचारतात, दुसरं काही करत नाही आहे. तर मकरंद हा म्हणजे ते असं म्हणून बोलायला चालू करत असतो, पण त्याला आठवतं की आईने त्याला धमकी दिलेली असते की आता तू जिथे चाललायस ना त्या नारळाच्या ऑफिसमध्ये नोकरीसाठी, तर तिथे या घरातल्या गोष्टी अजिबात बोलायच्या नाही, तसं त्याला आठवतं आईने सांगितलेलं. आणि मग मकरंद एकदम नाही म्हणजे ॲक्च्युली खास असं काहीच नाही असं म्हणून सांगत असतो. तर दुर्गादेवी म्हणतात ओ टॉप सिक्रेट असं म्हणून म्हणतात आणि म्हणतात मंगळावर यान वगैरे पाठवायचं नाही आहे ना. तर मकरंद हसायला लागतो, नाही नाही तसं काही नाही असं म्हणतो. तर दुर्गादेवी म्हणतात तू सांगता सांगताच थांबलास म्हणजेच नक्कीच काहीतरी जोरदार मिशन सुरू केलं असेल तुझ्या आईने. तर मकरंद म्हणतो नाही मॅडम तसं काही खरंच नाही आहे. पण दुर्गादेवी परत त्याला म्हणतात ओ आलं लक्षात, आईने कदाचित बाळाला शिकवून ठेवलं असेल, दुर्गाबाई खूप वाईट बाई आहेत, त्यांना काही सांगायचं नाही असं म्हणून. तर मकरंद म्हणतो मॅम काय बोलता तुम्ही, असं खरंच काही नाही आहे. दुर्गादेवी म्हणतात हा तसं काही खरंच काही नसणार, तसं काही असलं असतं तर तुम्हाला सांगितलं असतंस बरोबर ना बच्चा असं म्हणून. तर लगेच मकरंद आता अडखळतोय आणि मग त्याच्यानंतर काय काय सांगू मॅडम तुम्हाला असं तो म्हणतो, काही विशेष असं काही नाही आहे, घरगुती जेवणाचे डबे द्यायचं काम सुरू केलं आहे. आणि मग दुर्गादेवी लगेच कशा बघतात, म्हणतात अच्छा म्हणजे जेवणाचे डबे. मकरंद म्हणतो नाही म्हणजे फार काही नाही, टेम्पररी फॅड आहे तिच्या डोक्यातलं, that's it. तर दुर्गादेवी म्हणतात नाही पण चांगलं आहे की, टेस्ट करून पाहायला पाहिजे एकदा. तर मकरंद म्हणतो नाही म्हणजे मी आणेन तुमच्यासाठी टेस्ट करायला डब्बा, पण असं विशेष काही नाही आहे. तर दुर्गादेवी म्हणतात हसतात आणि अरे कमाल आहे, तू काय इतका का लाजतोयस असं म्हणून, अरे कधी कधी आम्ही सुद्धा डबे मागवू त्यांच्याकडून, तेवढीच मदत होईल. तर मकरंद लगेच हसतो आणि गप्पा बसतोय तिकडे. तर दुर्गादेवी काय विचार करतायत बघा, जेवणाचे डबे गोळा करून करून 60 लाख रुपये जमा करणार ही किल्लेदार बाई असं म्हणून त्या स्वतःशीच इथे हसतायत. आता ह्यांच्या डोक्यात नवीन काहीतरी प्लॅन आला असेल. तर इकडे घरामध्ये आता स्वीटी, आई आणि समीर तिघंजणं मिळून ते देवासमोर उभे आहेत. छान असे देवासमोर पैसे ठेवलेत, लाज लागली रे देवा बाबा असं म्हणून. समीर म्हणतो काय बोलतेस आई, लाज राखली, तू तिथे असायला हवं होतं, लोक अक्षरशः बोटं चाळतच होती, मला तर वाटलं होतं की आता बोटं तर गळून पडतात की काय आता असं म्हणून. तर स्वीटी पण हसते. तर आई म्हणतात खरं सांगू का, आपली पहिली ऑर्डर इतक्या यशस्वीरित्या पूर्ण केली ना, यातच मी खुश आहे. तर स्वीटी पण म्हणते मुझे भी बहुत अच्छा लग रहा है. तर आई म्हणतात तू आणि समीर माझ्यासोबत आहात ना, म्हणूनच हे शक्य झालं माझ्याकडून असं म्हणतात. आणि मग समीर कौतुकाने आईकडे बघून हसतो आणि म्हणतो पण आई तिथे ना मिस्टर एक गौडा म्हणून आले होते, साऊथ इंडियन आहेत, त्यांनी पण त्यांचं कार्ड दिलं आहे आपल्याला असं म्हणून तो सांगतो. ते म्हणतायत की उद्या भेटायला या. तर स्वीटी म्हणते ये तो बहुत अच्छी बात आहे. तर समीर म्हणतो नाही नाही आणि एवढंच नाही आहे, त्यांची 50 जणांची फार्म हाऊसमध्ये पार्टी आहे. तर आई म्हणतात हे तर फारच छान झालं, असंच एकाकडून दुसरं काम मिळतं बघ असं म्हणतात. अरे पण समीर ते साऊथ इंडियन आहेत ना असं म्हणून विचारतात, म्हणजे त्यांना सतत साऊथ इंडियन डिशेस लागतील ना असं विचारतात. तर समीर म्हणतोय बघ त्यांनी काय अजून तसं काही बोललेले नाही आहेत, मी भेटणार तेव्हा त्यांना सगळं विचारतो ना.
तशाच एका एका ऑर्डर मिळत राहायला पाहिजे. तर आई पण म्हणतात मिळतील बघ, नक्की मिळतील. आता प्रेक्षकांनो बाबा आलेत बरं का तेवढ्यात. मग आई काय आनंदाने ना काय करतात, हाक मारतात बाबांना आणि आपली पहिली ऑर्डर आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केली, त्याचे पैसेसुद्धा मिळाले. तसा तो लिफाफा ना त्यांच्यासमोर हातात धरतात बाबांच्या समोर. तर बाबा त्या लिफाफाकडे एकदा बघतात, समीरकडे स्वीटीकडे बघतात, आईंकडे बघतात आणि काहीच न बोलता प्रेक्षकांनो तिथून निघून जातात बरं का. आता तरी बाबांनी जरा तरी म्हणजे साथ दिली पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते सांगा कमेंटमध्ये. तर समीर मात्र आईंकडे बघतोय आणि आई ते पैसे घेऊन अजूनही हातात उभे आहेत. समीर आणि स्वीटीसमोर बाबांनी आईंचं काहीच ऐकलेलं नाही, ते परत आपल्या म्हणजे कामाला निघून गेलेत, काही कौतुकाचे शब्द पण बोलले नाही. त्यामुळे आई अशा बघत उभ्या राहिल्यात. तर इकडे बघा आता मजा कशी होणार आहे समीर आणि सीमाची. समीर आवरत असतो प्रेक्षकांना तिथे आणि मग सीमा येते आणि मग विचारते, काय रे देवासमोर तू पैसे ठेवलेस का? स्वीटीने मला सांगितलं असं सीमा म्हणते. तर लगेच समीर म्हणतो, हो आपल्या पहिल्या ऑर्डरचे पैसे होते ते. तर सीमा म्हणते, आपल्या म्हणू नकोस, तुम्ही आजपर्यंत तुमच्या कुठल्या गोष्टींमध्ये मला कधीच सामील करून घेतलं नाही, सतत तुम्ही मला बाजूला करून ठेवलं आहे. तर समीर हसत म्हणतो, काय आहे ना सीमा, टाळी कधी एका हाताने वाजत नाही अगं. आम्ही तुला सामील करून घेण्याचा प्रयत्न केला होता पण तुला त्याच्यात सामील व्हायचं नव्हतं. खरं तर तू इतकं इतकं बोलली आहेस ना आम्हाला की तुला कधी सामील व्हायचं होतं हे आम्हाला आठवतच नाही आहे. आणि पर्टिक्युलरली हे बघ, मी जर का म्हणायचं झालं ना तर माझ्या तर प्रत्येक गोष्टीचा प्रॉब्लेम असतो तुला, असं समीर बोलतोय. आणि म्हणतो, सीमा तू माझ्यावर एवढी टीका केली आहेस की तू तरीसुद्धा मला असं वाटतं की तुला मी सामील करून घ्यावं असं म्हणून. तर सीमा म्हणते, हो तुला असं वाटत होतं का मला सामील करून घ्यावं? तर असं जर का असतं ना तर तू पहिल्या बिझनेसचा पहिलं पेमेंट तू माझ्या हातावरती आणून ठेवलं असतंस. अरे जा, बाकीचे नवरे बघ, त्यांचा पहिला पगार, त्यांची बिझनेसची पहिली कमाई त्यांच्या बायकोच्या हातात आणून ठेवतात असं म्हणून सीमा म्हणते. तर लगेच समीर पण म्हणतो, अगं तू पण जा जा आणि इतरांच्या बायकांना बघ. अगं जेन्युनली सांगतोय मी तुला, काही बायकांना नवऱ्यासाठी काय काय नाही करत, स्वतःचे दागिने घाण टाकतात. ती मी अपेक्षा तरी केली का तुझ्याकडून? तर सीमा लगेच म्हणते, हो जसं काही मी तुझ्यासाठी आजपर्यंत कधीच काही केलं नाही हो ना. तर समीर लगेच तिच्याकडे बघत गप्पच बसलाय आणि मग तो असं नाकविकं खात तिकडनं जातो. तर सीमा त्याच्याकडे बघते आणि त्याला आपल्याकडे वळवून घेते आणि म्हणते, तू गप्प आहेस, ह्याचा अर्थ खरंच मी तुझ्यासाठी काही केलं नाही आजपर्यंत असं विचारते सीमा. आणि म्हणते, अरे तो मोठा बिझनेसमन व्हावा, तुझ्याकडे भरपूर पैसा यावा अशी रोज स्वप्न बघते रे मी, हा सुद्धा माझाच गुन्हा आहे का? सीमाकडे समीर बघा कसा बघतोय. अरे बायका आपल्या नवऱ्याचं कौतुक मिरवतात, नवरे आपल्या बायकोचं किती कौतुक करतात आणि त्यांच्यासाठी काय काय नाही करत, त्या घालून त्या मिरवतात आणि मी काय मिरवू सांग ना, मी काय मिरवू असं सीमा विचारते. बाहेर तर नाहीच नाही तर घरात तर मला मान नाही आहे असं म्हणते. तर लगेच समीर म्हणतो, कोणी केला लगेच तुझा अपमान, घरातल्या मोठ्या सुनेचा मान तुला पदोपदी मिळतोय. तर लगेच सीमा म्हणते, सुनेचा नाही बायकोचा, तो कधी मिळतो का मला असं विचारते ती. आणि मग सीमाकडे समीर बघा कसा बघतोय, म्हणतोय, सीमा अगं मी तुला कायम सामील करून घेण्याचा प्रयत्न करत होतो माहिती आहे तुलाही. तर सीमा म्हणते, अरे आलेले पैसे तू जर का माझ्या हातात दिले असतेस ना आणि मला सांगितलं असतंस ना जाऊ देवासमोर ठेव, तर मला किती बरं वाटलं असतं अरे, पण तुला ना तुझ्या आईचंच कौतुक आहे असं म्हणून सीमा लगेच टोमणा मारते आणि म्हणते आणि मला खात्री आहे की आलेले पैसे ना तू त्यांच्या हातातच ठेवले असशील, बरोबर ना? तर लगेच अजूनही ना तू आईचा पदर धरून चालतोस असं सीमा म्हणते. तर समीर म्हणतो मला एक कळत नाही, ही एवढं सगळं निगेटिव्ह तुझ्या डोक्यात कुठून येतं का असं विचारतो तो. आणि नाही, इथे मी जो काही जिवंत उभा आहे ना तो फक्त माझ्या आईमुळे उभा आहे. हा जो बिझनेस सुरू केला आहे ना ह्यासाठी मोटिवेशन दिलं आईनी, सगळं उभं केलं आईनी केलं, आणि जर का हे सगळं माझी आई करत असेल ना तर मिळालेल्या पहिल्या कमाईचा पहिले चेक मी तिच्या हातातच ठेवणार. बरं तू धरून चाल की पदर धरून चालतो मी तू माझ्या आईचा. तर लगेच सीमा म्हणते हेच हेच आईने असं केलं, आईने तसं केलं, माझी आई तशी, माझी आई अशी, नेहमी आईचंच कौतुक करतोस तू. अरे कधीतरी माझं कौतुक केलं असतंस तर मला किती बरं वाटलं असतं, याचा विचार तरी केला आहेस का तू? तर समीर म्हणतो लगेच सीमा तसं नाही आहे सीमा, ऐक जरा असं म्हणून तो बोलायला चालू करतो. हे बघ मला भरपूर वाटतं की तुझं कौतुक करावं असं, तू आनंदी राहावं, तू समाधानी राहावं असं मला खूप वाटतं, पण तू राहणार आहेस का असं विचारतो. तर लगेच सीमा लगेच नाटक करते आणि बघा ती रडत रडत बोलते ते, समीर कसे आनंदी राहू मी, समीर सांग ना तुझ्या लेखी काय किंमत आहे माझी, जेव्हा तू माझ्याशी चार शब्द प्रेमाने बोलतोस ना, मला बायकोचा मान देतोस ना, तेव्हा मला किती बरं वाटतं. आणि कधी कळणार आहे तुला, सांग ना कधी कळणार आहे तुला. तर लगेच समीर बघा कसा करतोय, बरं चल सॉरी सॉरी सॉरी, हे बघ हे मी इथून पुढे असं म्हणून समीर बोलायला जातो. तोपर्यंत सीमा म्हणते त्याची काही गरज नाही आहे, भीक मागून मान मिळत नसतो करते आणि तिकडनं ना निघून जात असते. तर समीर लगेच ती निघून गेल्यानंतर कशी रिॲक्शन देतोय, सीमाचं नाटक बघा कसलं चाललंय रडायचं अगदी. आणि मग सीमा निघून गेल्यानंतर समीर आपल्या छातीवर वगैरे असा हात ठेवतो आणि तो इकडे स्वतःलाच म्हणतोय किल्लेदार किल्लेदार, मान द्यावा तरी प्रॉब्लेम आणि मान नाही द्यावा तरी प्रॉब्लेम असं तो म्हणतो आणि स्वतःशी तिथे असतो, हुफ करून अगदी निश्वास वगैरे सोडतो, श्वास असा घेतो परत सोडतो, असं सगळं त्याचं चाललंय. बघूया पुढे काय काय घडणार आहे. तर इकडे आई छान झाडांना पाणी वगैरे घालतायत आणि पाणी घालता घालता प्रेक्षकांनो काय होतंय बघा, त्या अशा फिरत असतात तोपर्यंत त्यांचा पाय सटकतो आणि तेवढ्यात बाबांनी त्यांना येऊन सावरले बरं का प्रेक्षकांनो इथे. आणि मग बाबांकडे आई विश्वासाने बघतायत असं, आणि मग बाबा कसे बघतायत बघा आईंकडे. आणि मग त्याच्यानंतर ह्या दोघांमध्ये जे काही बोलणं होतंय, अजूनही त्यांच्यातल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या नाही आहेत, पण बोलणं तरी चालू होतंय बघा. आई बाबांकडे बघून म्हणतात की मला माहिती होतं की तुम्ही मला नाही पडू देणार असं म्हणून. तर बाबा म्हणतात निसरड्या रस्त्यावरती चालणारी व्यक्ती पडणारच आणि प्रत्येक वेळी कोणीतरी वाचवायला येईल अशी आशा बाळगू नकोस, असा टोमणा पण मारतात बरं का तेवढ्यातल्या तेवढ्यात. तर आई म्हणतात पण महामार्गाकडे जाणारी वाट तरी निसरडी असेल तर चालावं लागेलच ना त्याच्यावरून असं विचारतात. पण तुम्ही सोबत असलात ना की तुम्ही साथ दिलीत ना तर एकमेकांना आधार देत एकमेकांना सावरत आपण दोघेही चालू शकतो. तर बाबा म्हणतात तुला जो महामार्ग वाटतोय ना तो मृगजळ आहे मृगजळ. तर आई म्हणतात अहो पण ते तिथे गेल्यावरच कळेल ना. तर बाबा पुढे म्हणतात जा जा, नाहीतरी माझं ऐकायचं नाही आहे असं तू ठाम निश्चयच केलायस ना असं म्हणून बोलतायत बाबा. तर आई गप्प बसतात आणि म्हणतात असं अजिबात नाही हो, तुम्हीच विचार करा ना, आजवर मी तुमचा एकही शब्द खाली पडू दिला आहे का असं विचारतात. आणि आज तुम्ही एवढं सांगूनही मी माझा हट्ट चालू ठेवला आहे, त्यात काहीतरी तथ्य असेल ना असं विचारतायत. एवढाही विश्वास नाही आहे का तुमचा माझ्यावर? तर बाबा आईंकडे बघून म्हणतात आणि हसतात आणि म्हणतात, विश्वास विश्वास या शब्दावरूनच विश्वास उडाला आहे माझा, आता विश्वास या शब्दावरच विश्वास राहिलेला नाही आहे अशा शब्दात बोलतायत. आता बघूया आई पुढे त्यांना काय उत्तर देतायत ते, नेमकं कसं कधी यांचं बोलणं व्यवस्थित सुरू होईल ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर इकडे प्रेक्षकांनो सीमा येते आणि स्वीटी मला एक चहा आणि अशी ऑर्डर सोडते अक्षरशः आणि खुर्चीवर बसते तिथे. मकरंद ऑलरेडी चहा पीत बसलाय आणि मग त्याच्यानंतर स्वीटी चहा घेऊन आली. आता भाभी हे घे आपकी चाय असं म्हणून सांगते. तर मकरंद एकदम म्हणतो, काय चहा केलाय स्वीटी आज, चहा साखर कमी आहे आज. तर सीमा हसते आणि म्हणते, नाव स्वीटी आणि चहा स्वीट नाही आहे असा टोमणा मारते आणि स्वतःशीच हसते आणि म्हणते, अगं अजून वर्षसुद्धा झालं नाही आहे तुमच्या लग्नाला आणि त्याच्या आधीच संसाराचा गोडवा कमी झाला आहे असं एकदम बोलत असते आणि हसते. तर लगेच मकरंद तिच्याकडे रागाने बघतोय आणि मग सीमा म्हणते, गंमत केली आहे मी. तर स्वीटी म्हणते, सॉरी मैं दुसरा बना कर लाती हूँ. तर सीमा विचारते आणि म्हणते, सॉरी काय सॉरी, अगं पण उद्या क्लायंटला पण सॉरी म्हणत बसणार आहेस का? चहात थोडीशी साखर कमी आहे सॉरी हां, चटणीत थोडंसं मीठ कमी आहे सॉरी हां असं म्हणत बसणार आहेस का तू? तर मकरंद लगेच विचारतो, क्लायंट क्लायंट कोण असं म्हणून बघतो. तर सीमा म्हणते, अरे यांची मोठी केटरिंग कंपनी आहे ना, बोरथळ केटरिंग कंपनी BCC, आणि काय दोषात काम चालू आहे यांचं, काय गं तू याला सांगितलं नाहीस का असं स्वीटीला विचारते सीमा. आणि मग त्याच्यानंतर मकरंद तोंड बाजूला करतो आणि मग सीमा लगेच म्हणते, मकरंद तुला माहिती नाही आहे का? तर मकरंद म्हणतो, आई आणि दादाची कंपनी आहे ती, हिचं काय आहे त्यात असं स्वीटीकडे बघून म्हणतो आणि म्हणतो, स्वीटी नाही आहे या कंपनीत. तर सीमा म्हणते, अगं बाई खरंच की काय, this is new to me असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो, काय म्हणायचं आहे तुला वहिनी? आणि मग सीमाना मुद्दामून स्वीटीकडे बघून इशारे इशारे करून विचारत असते, काय घ्यायला माहिती नाही वगैरे का? तर मकरंद तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, काय इशारे काय करतेस तिच्याकडे? तर लगेच सीमा म्हणते, काही नाही असंच. तर स्वीटी मी तुला सांगितलं होतं ना असं म्हणून, तू या सगळ्यात पडायचं नाहीस असं म्हणून मकरंद बोलतो. तर स्वीटी म्हणते, हा मतलब वे. तर मग सीमा म्हणते, अरे काय पडायचं नाही म्हणजे, अरे काय चाललंय हे आता मुद्दामून. मग हा स्वीटी कशी सीमा कशी भांडणं लावते. तर सीमा लगेच म्हणते, समीर मला सांगत होता की स्वीटीसुद्धा या सगळ्यामध्ये पार्टनर आहे म्हणून असं. आणि मग मकरंद स्वीटीकडे बघतो, ओरडतो आणि स्वीटी असं म्हणतो. तर स्वीटी गप्पच उभी आहे. प्रेक्षकांनो, ही सीमा ना कळ लावायचंच काम करते. जरा कमी आता दोघांमध्ये भांडणं होणार दिसते, बघूया कशी होणार आणि नेमकं काय काय बोलणार आहेत ते. तर स्वीटीना तिथे गप्पच उभी आहे. तर प्रेक्षकांनो, आई अजूनसुद्धा बाबांना समजवायचा प्रयत्न करतायत. आई म्हणतायत बाबांना की सगळं ठीक होईल असं म्हणून विश्वास देत आहेत. तर लगेच बाबा म्हणतात, हेच हेच की सगळं ठीक होईल, सगळं ठीक होईल हाच विश्वास आहे ना तुला गोत्यात आणणार आहे असं म्हणून बोलतायत. लगेच एक दिवस तुला ठेच लागेल ना तेव्हाच तुला कळेल शुभा असं म्हणून लगेच बोलतायत. तर आई बाबांकडे चमकून बघतात आणि म्हणतात, किती दिवसांनी मी तुमच्या तोंडून माझं नाव ऐकलं शुभा असं म्हणून. तर बाबा आईंकडे बघतच राहतात. तर आई म्हणतात, ठेच लागली तर तुमच्याकडेच रडत येण्याची मुबात आहे आहे ना मला असं विचारतायत, एवढी वाट मोकळी ठेवा माझ्यासाठी असं म्हणून आई बाबांना बोलतायत. तर बाबा काहीच बोलत नाहीत तिच्याकडे, आईंकडे मान अशी बाजूला करतात आणि तिकडनं निघून जातात बाबा. तर आई बघा बाबांकडे बघत राहिल्यात नुसतं. तर प्रेक्षकांनो, आईंचं म्हणणं पटतंय का तुम्हाला ते सांगा. तर इकडे स्वीटी म्हणते मकरंदला की नाही मकरंद, मैं तो सिर्फ मदत कर रही हूँ. तर लगेच मकरंद म्हणतो, मदत नाही बिदत नाही, मी तुला एकदा सांगितलंय ना असल्या फालतू गोष्टींमध्ये तू पडायचं नाहीस असं म्हणून सीमाकडे बघते आणि म्हणतो, दादाला एक काही कामधंदे नाहीत. तर सीमा लगेच म्हणते, एक्सक्यूज मी. तर मकरंद म्हणतो, ऐक स्वीटी, हे बघ या बिझनेसमध्ये तू जर काही इन्व्हॉल्व झालीस ना तर याद राख, अशी धमकी देतोय तो सीमासमोर स्वीटीला. आणि प्रेक्षकांनो, सीमा ना मकरंदकडे हे बघतच राहते. तर स्वीटी गप्पच उभी आहे आणि म्हणते, मकरंद मैं तो सिर्फ घर में रहकर उनको हेल्प कर रही हूँ और कुछ नहीं बस. तर मकरंद लगेच सीमा म्हणते, घरातल्या घरात मदत करते तर तुला काय प्रॉब्लेम आहे, करू दे ना. तर लगेच स्वीटी पण म्हणते, हा वही तो मी नुसतं. तर लगेच मकरंद तिला थांबवतो आणि म्हणतो, वहिनी हे बघ हे बघ, तू आमच्यात प्लीज पडू नकोस असं तो सांगतो सीमाला. आणि मग स्वीटीकडे बघून परत एकदा म्हणतो, स्वीटी मी तुला एकदा सांगितलंय ना की यामध्ये तू इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाहीस म्हणजे नाहीस, कळलं नाही? आणि तसंही हे असं काही होणार नाही आहे, बोरथळचं घर काय आपल्याला परत मिळणार नाही आहे. तर लगेच असं स्वीटी म्हणते मकरंदला की प्लीज मकरंद तू असं काही बोलू नकोस असं. तर त्याच्यानंतर मकरंद म्हणतो, माझ्या बोलण्याने काही होणार नाही आहे स्वीटी. आणि मकरंदचा केवढा राग येतोय बघा प्रेक्षकांना आता, जी मुळात जी गोष्ट शक्यच नाही आहे त्याविषयी का बोलतोय आपण असं तो विचारतोय. सीमा हसतीये. मकरंद लगेच म्हणतो, कुणी एक दिवस उठून चला चला बिझनेस करूया असं म्हणून बिझनेस होत नसतो असं म्हणून मकरंद बोलतो. आणि आता उभी का राहिली आहेस, जा ना दुसरा चहा घेऊन ये माझ्यासाठी असं तो स्वीटीला सांगतो. तर स्वीटी हो असं म्हणते आणि चहा घ्यायला जाते. आणि जाता जाता सीमाकडे बघते तर सीमा तिच्याकडे कसं नुसतं बघून अगदी मुद्दाहून नाटक करून हसते आणि मनातल्या मनात स्वतःशीच हसते की वा हे बरं झालं असं तिच्या मनात चाललंय की मकरंदचा या सगळ्याला विरोध आहे. आणि कशी बघते बघा सीमा मकरंदकडे. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं या मकरंदबद्दल आणि सीमाबद्दल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्वीटीला सुद्धा आता जरा बोलायची अक्कल येऊ देत, जरा विरोध करायची अक्कल येऊ देत असं आपण म्हणूया. तर इकडे उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो समीर येऊन सांगतोय आणि आईना म्हणतोय की बाकी कुठलीही बात कुणालाही न सांगता ही बातमी मला फक्त तुला सांगायची आहे. आई आपल्याला एक मोठी ऑर्डर मिळाली असं तो सांगतोय. आणि सीमाचं तोंड बघा कसं झालंय. ही ऑर्डर जर का मिळाली, त्यांना जर का आपलं जेवण आवडलं तर कदाचित ते आपल्याला वेंडर म्हणून ठेवणार आहेत असं सांगतो तो. आणि मग त्याच्यानंतर अरे वा कुणाची ऑर्डर आहे असं सीमा विचारते, काय नाव म्हणालास तू? तर समीर येऊन नाव सांगतो रवी गोड. आणि सीमा लगेच सांगते की ही ऑर्डर घ्यायची नाही, तू या माणसाकडे काम करायचं नाहीस, काही झालं तरी रवी गोडाची ऑर्डर घेऊ नको. आणि आई त्याच्याकडे राग, सीमाकडे बघतायत आणि आईंच्या मनामध्ये राग दिसतोय. तर समीरसुद्धा बघतोय सीमाकडे. प्रेक्षकांना बघूया उद्याच्या भागात काय होणार, सीमा या ऑर्डरला का नाही म्हणते ते आणि ही ऑर्डर आई आणि समीर घेणार का आणि ती पूर्ण करणार का, जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा.